नंदुरबार जिल्ह्यातील अनुसूचित जमातीच्या टोकरे कोळी, महादेव मल्हार कोळगा, फुलचा डोंगर ढोर इत्यादी सर्व पोट जमातींना जात प्रमाणपत्र इतर अनुसूचित जाती, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना ज्याप्रमाणे जात प्रमाणपत्र मिळतात त्याप्रमाणे या अनुसूचित जमातीच्या आदिवासी टोकरे कोळी, ढोर कोळी जमातीला विनाआट दाखले मिळावेत यासाठी त्यांनी अन्नत्याग उपोषण हे सुरू केलेलं आहे. या धुळे जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात 29/10/1980 पर्यंत या कोळी समाजाला बिनबोभाटपणाने जातीचे प्रमाणपत्र मिळत होते, परंतु तदनंतर या शासनाने अनेक जाचक परिपत्रकं काढली. 24 एप्रिल 1985, तदनंतर 7 मार्च 1996, तदनंतर 2001चा 2001 म्हणून वाचावे असा एक जाचक, अत्यंत जाचक आणि कठोर असा अधिनियम काढला आणि त्या अधिनियमापासून या टोकरे कोळी आणि ढोर कोळी या अनुसूचित जमातीच्या व्यक्तींना जात प्रमाणपत्र मिळणे हे फारच कठीण झालेलं आहे. वास्तविक पाहता इतर समाजाप्रमाणे 1950 पूर्वीचा किंवा 1967 पूर्वीचा जर एखाद्या दुसऱ्या नोंदी जर टोकरे कोळीच्या असतील, ढोर कोळीच्या असतील, मल्हार कोळीच्या असतील तर जात प्रमाणपत्र हे प्रांत अधिकारी यांनी निर्गमित केले पाहिजे. परंतु पाठपुरावा केल्यानंतर जरी जात प्रमाणपत्र प्रांत अधिकाऱ्याने निर्गमित केले, तदनंतर ते ज्या वेळेला पडताळणी समितीकडे जाते आणि पडताळणी समिती मात्र हे वैता प्रमाणपत्र देत नाही. ते अनेक अशा जाचक अटी लादतात आणि अनेक असे पुरावे मागतात आणि त्यामुळे वैता प्रमाणपत्रही मिळत नाही आणि ते सुलभरीतीने मिळावेत यासाठी गीतांजलीताई या उपोषणाला बसलेल्या आहेत आणि त्यांना या संपूर्ण धुळे जिल्ह्याचा हा पाठिंबा आहे. आता गेल्या 5 दिवसापासून कुठल्याही प्रकारचं अन्न न घेता या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, परंतु कुठल्याही प्रशासनाने, मग ते महसूल डिपार्टमेंट असो, आरोग्य डिपार्टमेंट असो अथवा पोलीस संरक्षण डिपार्टमेंट असो, या कोणत्याही डिपार्टमेंटने, कोणत्याही विभागाने या ठिकाणी दखल घेतलेली नाही. ही अतिशय या प्रशासनासाठी लाजिरवाणी अशी बाब आहे. या ठिकाणी पुनश्च मी विनंती करतो प्रशासनाला की त्यांनी त्वरित या ठिकाणी भेट द्यावी, अन्यथा आम्हाला या ठिकाणी विविध संघटनांच्या माध्यमातून तीव्र आंदोलन हे छेडावं लागेल.